Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावातील प्रभाग क्रमांक एक मधील रस्ते चिखलमय होऊन पावसाळा सुरू होण्यापूर्वीपासून रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर नागरिकांना चालणे देखील कठीण झाले आहे. तसेच रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण होऊन पावसाचे पाणी साठवून तेथे डासांची उत्पत्ती निर्माण झाली. तसेच नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. रस्त्यावर चालणे देखील कठीण झाल्यानं नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. या रस्त्याकडे लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायत लक्ष देईल का, असे नागरिकांकडून बोललं जात आहे.
मनमासारखी मच्छर लोकांच्या घरामध्ये आजारी पडून राहिले लोक. हा,
सरपंच बी नाही, सरपंच नाव सांगा ना.
सगळे सरपंच मेंबर सगळे होऊन गेले या गलीमध्ये.
बुवा असं हे गलीचा असा विषय आहे का बुवा याच्यावर ध्यानच नाही ठेवत, बरोबर? तर हे गलीचा विषय असा आहे की अं, व्हायला पाहिजे होतं काम बुवा असं हे. आणि प्रफुल्ल पाटीलने बी ध्यान नाही ठेवलं, सरपंच जरी बी असला तरी बी, पण आपल्याला काही घेणं नाही, पण आता तरी ध्यान ठेवा आणि तो मुरुमचं काम करायला पाहिजे काही ना काही गलीत, हे आपलं म्हणणं आहे.
मच्छर जात आहे घरामध्ये. आमच्या घरासमोर एकदमच गारा होऊन गेला आणि घ- खाली उतरलं की चालता सुद्धा येत नाही.
ग्रामपंचायतवाले काहीच नाही करता म्हणा.
पोरं बी आजारी पडताय.
काही खराब बिराब टाका असा.
काही खरप टाका, काहीतरी करा आडी.
ग्रामपंचायतने म्हणा निवडणूक न असं का काही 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 मतदान भेटणार नाही म्हणा.
सगळी हा पोर लेकरं बाया सगळे आजारी पडता. मनमन सारखा गारा आहे. हा, सगळे मच्छर आहे. मन माणसाला चालता येत नाही.
हा गारा पहा म्हणा.
ग्रामपंचायतवाल्यानं दोन तीन दार माप नेलं, पण एक दार पण खरं आणून टाकलं नाही आमच्या दारी मूठभर बी. हा, मग काय करा म्हणलं, लेकराला दवाखान्यातच नाही का?
काय म्हणणं आहे म्हणा, पुढचं समस्या काय आहे तुमची पहा म्हणा.
काय म्हणणं सांगा बा. तुमच्या मतानं टाकता का आणि आम्ही का दरवर्षी टाकत राहा?
आत्या.
अरे भाऊ, त्या गारार भाऊ, हा आमच्या गलीमध्ये पाय बरं कसं गारा आहे. सगळे मच्छर गिच्छर सगळे लेकरा चावरा रे ना, लेकरं आजारी पडून राहिले आमच्या गलीतले. कोण देते का टाकते गाडी खराब गिराब? हा.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.